नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वनरक्षक भरती दोन हजार तेवीस जवळपास सर्व विभागांच्या तारखा जाहीर झालेले आहेत मित्रांनो. फक्त ठाणे एकच आहे मित्रांनो, त्याचाही लवकर तारीख जाहीर होणार आहे. आता शारीरिक दृढ असल्याचे प्रमाणपत्र कसे काढायचे, कुठं मिळणार आहे, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, दाव चाचणीपूर्वी तर तुम्हाला हे प्रमाणपत्र सबमिट करायचंच आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आता हे प्रमाणपत्र कुठं मिळेल, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे हा पेज आमच्या टेलिग्रामला तुम्हाला मिळणारच आहे आणि तुमच्याकडे मिळालेच पण असेल, नसेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा, तुम्हाला हा पेज मिळेल. हा पेजचं तुम्ही प्रिंट काढा, प्रिंट काढून तुमचं संपूर्ण माहिती भरा. तर कुठं काय भरायचं ते पण तुम्हाला सांगतो मी. तर सर्व इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुम्ही जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तर शासकीय वैद्यकीय अधिकारी म्हणजे मित्रांनो गव्हर्नमेंट अधिकारीच, लक्षात ठेवा, सिव्हिल हॉस्पिटलमध्येच तुम्हाला मिळणार आहे. आता काय काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगतो. अगोदर तुम्ही याचं प्रिंट काढून घ्या. प्रिंट काढल्यानंतर तुम्ही क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला एक क्रमांक मिळालेला आहे, तो क्रमांक इथं लिहायचा आहे, तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, तुमचं फोटो इकडं चिटकवायचं आहे मित्रांनो. तर पदाचं नाव काय, तर इथं पदाचं नाव लिहायचं आहे, परत तुमचं खाली नाव लिहायचं आहे मित्रांनो. आणि सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन वीस पंचवीस पन्नासच्या आसपास तुम्हाला काउंटरला अमाऊंट पे करायचं आहे आणि तुमचं, अ, म्हणजे चेकिंग केली जाते की बाबा तुम्ही धावण्यासाठी फिट आहे की नाही, धाव चाचणीसाठी फिट आहे की नाही ते चेक करून इथं वैद्यकीय अधिकाऱ्यांचा साईन, म्हणजे जे वैद्यकीय अधिकारी असतात, शासकीय वैद्यकीय अधिकारी, ते इथं साईन करतात, खाली इथं शिक्का मारतात आणि इकडं लेफ्ट साईडला तारीख पण लिहितात मित्रांनो. हा प्रमाणपत्र पाहिजेच मित्रांनो, आलं लक्षात. आता भरपूर उमेदवार म्हणतात की माझं मित्राचं झालंय, त्याला नाही विचारलेलं, तर मला तर मी घेऊन जाऊ का नको. तर मित्रांनो, तर अशा प्रकारच्या आमिषाला तुम्ही बळी पडू नका मित्रांनो. एकच गोष्ट सांगतो मी तुम्हाला, उमेदवार मोठ्या प्रमाणे क्वालिफाय झालेले आहेत, तर ज्याला चोपन्न मार्क मिळाले तो पण उमेदवार इथं क्वालिफाय झालेला आहे मित्रांनो. फक्त उमेदवार वगळण्याचं काम असतो की बाबा यांच्याकडे डॉक्युमेंट नाही, म्हणजे जे अधिकारी आता बसलेले असतात डॉक्युमेंट चेकिंगसाठी, तर तुमच्यासाठी दाव चाचणीच्या अगोदर असते. इथं काय म्हणले, दाव चाचणीपूर्वी उमेदवार धावण्यासाठी शारीरिकदृष्ट्या असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र. तर मैदान चाचणीच्या अगोदर तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर मैदान चाचणीनंतर कुठं तुम्हाला मागितलं आहे का, तर लायसन वगैरे नाही आहे, तर ॲक्टिव्ह आहे की नाही, फिट आहे की नाही त्याचंच प्रमाणपत्र ते मागितलेलं आहे. कारण का पाच किलोमीटर आहे म्हणून मित्रांनो मध्ये प्रॉब्लेम आलेला होता, तर त्यासाठी हा प्रमाणपत्र मागत आहेत ते. तर तुम्ही नक्कीच प्रमाणपत्र घेऊन जावा मित्रांनो. असं करू नका की माझ्या मित्राला विचारले नाही तर मला पण विचारणार नाही.
मित्रांनो, तुम्हाला प्रॉब्लेम पण येऊ शकते, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. तर अर्धा एक तासचं काम आहे, मोस्टली एक तास जाईल मित्रांनो तुमचं. जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जावा, तो प्रिंट करा, संपूर्ण माहिती भरून तिथं जावा, अर्धा एक तासात तुमचं काम होऊन जाईल. ओके, तर तुम्ही डॉक्युमेंट नाही घेऊन गेला म्हणजे प्रमाणपत्र घेऊन नाही गेलं तर अपात्र पण ठरण्याचे चान्सेस फार आहेत मित्रांनो. आता इथपर्यंत आलं म्हणजे डॉक्युमेंटसाठी तुम्ही अपात्र ठरू नका. अर्धा पाऊण तासचं काम, मोस्टली एक तासचं काम आहे, नक्कीच तो प्रमाणपत्र घेऊन जा. ओके, तर तो प्रिंट तुम्हाला मिळत नसेल तर आमचा टेलिग्रामला अवेलेबल आहे. टेलिग्रामचं लिंक मी व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. ओके, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा.